घरात मुलगी नसेल तर मुलाला मुलगी नाही म्हणत, परंतु ज्या घरात मुलगा नसेल त्या घरातली मुलगीच मुलाची कर्तव्य पार पाडते. म्हणूनच स्त्रीचा दर्जा हा पुरुषांपेक्षा मोठा आहे. वेळ गेल्यावर वेळ देऊन काही उपयोग नसतो, म्हणून वेळेत जपावं. जगात आपले आपले म्हणून गैरफायदा घेणारेच जास्त झालेत. वेळेनं एक गोष्ट शिकवली, कोणत्या पण नात्यात राहायचं असेल तर लिमिटमध्येच राहायचं. जे तुम्ही दुसऱ्यांसोबत कराल ते तुमच्यासोबत पण एक दिवस नक्कीच होईल. माणूस नजरेआड होणं म्हणजे हरवणं नसतं का? कधीकधी हवं ते माणूस नजरेसमोर असूनही हवं तसं समोर नसणं म्हणजे हरवणंच. नंतर रडून काय उपयोग जर माणूस सोबत असताना त्याला आपल्याला समजून घेता नाही आलं. कधीकधी आयुष्यात आलेली चुकीची माणसं आपल्याला योग्य शिकवून जातात. तुझ्यामुळं नाही तर तू जसं माझ्यासोबत बोलत आहेस ना त्यामुळं जास्त त्रास होतोय मला. काहीतरी चांगलं घडतं तेव्हा सगळ्यात पहिलं ज्या व्यक्तीची आठवण येते तो आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा व्यक्ती असतो. तुला खरंच माझ्याशी बोलायला वेळ नाही मिळत का? तुला आत्ता माझ्याशी बोलायला आवडत नाही म्हणून बोलत नाहीस? आजकाल माणसं माणसांशी नाही तर एकमेकांच्या परिस्थितीशी नातं जोडण्याचा प्रयत्न करतात. एखाद्याला तुमची कमी असण्याची जाणीव तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही दुसऱ्या कुणासाठी तरी अवेलेबल असाल. सगळं खरं माहिती असताना समोरच्या व्यक्तीच्या तोंडून खोटं ऐकण्यात पण एक वेगळीच मजा असते. प्रत्येकाची एक खराब वेळ असते आणि मी त्या वेळेचा गुलाम आहे सध्या. जवळ असलं की किंमत नसते आणि सोडून गेलं की आयुष्य संपल्यासारखं होतं.